मित्रांनो, तब्येत थोडी ठीक नसल्यामुळे आवाज थोडासा माझा चेंज झाला आहे, थोडं समजून घ्या. सीट बेल्ट, तो बोलला तसं तिने गडबडून सीट बेल्ट बांधला. तिच्या मनात अजूनही भीती होती जी कमी होत नव्हती. लवकरात लवकर घरी जाऊन झोपावं एवढेच तिला वाटत होतं. पण काही अंतर गेल्यावर गाडी थांबली तसं तिने खिडकीतून बाहेर पाहिलं. एक ढाबा दिसत होता. तिने थोडं चमकून त्याच्याकडे पाहिलं. तुला भूक लागली असेल ना? चल खाऊया, तो सीट बेल्ट काढत बोलला. नाही, मला भूक नाही, ती बोलली आणि तिच्याकडे पाहिलं. तिचा चेहरा पूर्ण पडला होता. त्याने तिचा हात हातात घेतला तसं तिने दचकून त्याच्याकडे पाहिलं. Jui, I am really sorry. आज हे असं काही होईल मला खरंच माहिती नव्हतं. Please be comfortable, तो बोलला. सर, खरंच मला भूक नाही आणि तसंही आत्ता खूप रात्र झाली आहे, ती त्याच्या हातातून हात काढून घेत बोलली. ओके, वेट, तो बोलला आणि बाहेर पडला. तो जाताच जुईने डोक्याला हात लावून बसली. अविनाशचं मगाचं रूप पाहून ती खूप घाबरली होती आणि ती भीती अजूनही जात नव्हती. थोड्याच वेळात तो कारमध्ये आला. त्याच्याकडे पाहिलं तर त्याच्या हातात बॅग होती. त्याने ती मागे ठेवली आणि गाडी स्टार्ट केली. गाडी कुठल्या तरी वेगळ्या मार्गावर चालत होती. आसपासच्या लाईट, बाहेरचा अंधारातली झाडे दिसू लागली होती. त्यामुळे जुई जास्तच घाबरली. सर, आपण कुठे चाललो आहोत? तिने गोंधळून विचारलं. कळेल तुला, तो थोडा हसत बोलला. तिने एक जबरदस्ती स्माईल दिली आणि समोर पाहिलं. कुठल्या तरी टेकडीवर गाडी चढत असल्याचा भास होत होता. का कोणास ठाऊक, पण तिला भीती वाटत होती. कारण रात्र झालेली आणि आत्ता पूर्ण परिसर सुनसान झाला होता. जुई, त्याच्या हाकेने ती भानावर आली. तो सीट बेल्ट काढत बोलला. तिने पण तिचा सीट बेल्ट काढला आणि समोर पाहिलं. गाडीच्या लाईटमध्ये टेकडीचा सपाट भाग दिसत होता. जुई, कम, तो मगाशी आणलेली बॅग घेऊन बाहेर उतरत बोलला आणि तो भीतीचा एक आवंढा गिळत बाहेर पडली. बाहेरच्या वाऱ्याच्या स्पर्शाने तिने अंग चोरून घेतलं आणि समोर पाहिलं. एक भलं मोठं झाड होतं. अगदी टेकडीचा एंड होता तिथेच. अविनाशने तिचा हात पकडला आणि तिला त्या झाडाच्या बाजूने बांधलेल्या कट्ट्यावर घेऊन गेला. पण पुढे जाताच जुई दचकून मागे झाली. <coughs> हो, मला भीती वाटते, जुई घाबरून बोलली. कारण तिथून खोल दरी दिसत होती. खालच्या फक्त लाईट्स आकाशातल्या ताऱ्याप्रमाणे चमकत होत्या. Don't worry, I am here, तो तिचा हात घट्ट करत बोलला आणि ती तिच्याही नकळत त्याच्या शेजारी जाऊन बसली.
आता समोर त्यांना खोल टेकडीच्या खालच्या भागातल्या गावांच्या लुकलुकणाऱ्या लाईट्स दिसत होत्या. तर वरशी आकाशात चंद्र आणि तारे दिसत होते. अगदी वेगळंच जग भासत होतं. तिथे वारे भुरभुर करत होते. तिने हाताची घडी घालून शरीरात गरमी करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात तिच्या खांद्यावर काहीतरी उबदार पडलं. तिच्या खांद्याकडे पाहिलं तर तो तिच्यावर त्याचं जॅकेट घालत होता. सर, नको, तुम्हाला थंडी लागेल, ती बोलली. पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. उलट घालायचा इशारा केला. तिने मग ते जॅकेट अंगात घातलं. त्या जॅकेटच्या उबीमध्ये तिला त्याच्या मिठीत असल्याचा भास झाला आणि एक गोड शिरशिरी तिच्या शरीरातून वाहिली. ॲट, तो तिच्यासमोर एक बॉक्स पकडत बोलला. त्यात बिर्याणी होती. म्हणजे मगाशी तो ढाब्यातून बिर्याणी घेऊन आलेला. तिने चमचा घेतला आणि खायला स्टार्ट केलं, कारण बिर्याणीच्या वासाने तिला खरंच भूक लागलेली जाणवत होती. सर, तुम्ही? तिने विचारलं आणि दुसरे बॉक्स ओपन केलं आणि त्यातून खाऊ लागला. खाता खाता वरच्या ताराकडे एकटक बघत होती. आज तिला लाईफमधली सगळ्यात ब्युटिफुल नाईट वाटत होती, कारण असं कधीच तिच्या लाईफमध्ये घडलं नव्हतं. Do you like stars? त्याने विचारलं तसं तिने त्याच्याकडे पाहिलं. हो, लहानपणापासून त्यांचं खूप अट्रॅक्शन आहे. पण आज पहिल्यांदा त्यांना इतकं निरखून आणि निवांत बघतेय, ती समाधानाने बोलली. तिथलं वातावरण, ते मनमोहक दृश्य पाहून ते थोड्या वेळापूर्वी जे काही झालेलं ते सगळं विसरून गेले होते. तारामध्ये काय दिसतंय तुला? अविनाश तिच्या डोळ्यात बघत विचारलं, कारण त्याला तिचे डोळे आणि तिचा चेहरा चंद्र आणि ताऱ्यांपेक्षा जास्त मोहक वाटत होते आणि वाऱ्यावर उडणाऱ्या तिच्या केसांच्या बटा अप्रतिम दिसत होत्या. माझे आई बाबा, ती बोलली आणि तिचे डोळे किंचित पाणावले. अविनाश एकटक तिच्याकडे बघत होता. ती पहिलीच वेळ होती जेव्हा ती त्याच्याशी मनमोकळेपणाने, न गडबडता तिच्या पर्सनल लाईफबद्दल बोलत होती. आज त्याला ती अगदी वेगळी भासत होती. हॅप्पी, घाबरून गोंधळून काहीतरी गडबड करणारी ती आज एकदम शांत आणि सिरियस वाटत होती. तो तिच्या सौंदर्यात, तिच्या आवाजात आणि तिच्या सहवासात पूर्ण मंत्रमुग्ध झालेला.
मामा लहानपणी सांगायचे की आई-बाबा जाऊन तारे बनलेत आणि ते मला आणि अभिला तिथून कायम बघतात. भावनिक थोडी होत बोलली. बोलताना तिच्या आवाजातला ओलसरपणा स्पष्ट जाणवत होता. काय झालेलं त्यांना? आणि विचारलं. माहीत नाही. अचानक गेले. मी लहान होते. आता तिचा आवाज जास्तच कातर झाला. त्याला तिचं बोललेलं ऐकून वाईट वाटलं. खरंच आई-वडील नसताना कसं सांभाळलं असेल स्वतःला, तेही इतक्या लहान वयात. तुम्हा दोघांना कोणी सांभाळलं? त्याने विचारलं. आई-बाबा गेले. अभिला वेड्याचा झटका आला, जुई बोलली आणि तिने अविनाशकडे पाहिलं. तो तिलाच बघत होता. मामांनी त्याला वेळीच हॉस्पिटलमध्ये भरती केलं. मी पण त्यांच्यासाठीच त्याच हॉस्पिटलमध्ये राहिले 2 वर्ष. जुई शेवटचं वाक्य एकदम हळूवार बोलली आणि अविनाशच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन वाचण्याचा प्रयत्न करू लागली. तिला वाटलं हे ऐकून अविनाश नक्कीच शॉक होईल आणि मग काय रिॲक्ट करेल तिला पण माहीत नव्हतं. पण अविनाश या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदललेले नव्हते. तो अजूनही शांत होता आणि त्याला शांत बघून ती मात्र चकित झालेली. तुम्हाला काही वाटलं नाही मी वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये होते? तिनं अडखळत विचारलं. मला माहीत होतं, तो रिकामा बॉक्स बंद करून बाजूला ठेवत बोलला आणि तिच्या डोळ्यातून आत्ता अश्रू वाहू लागले. पण तिने ते लगेच पुसून टाकले आणि मान खाली घातली. रिलॅक्स. यात मान खाली घालण्यासारखं काहीच नाही. तू जे काही केलंस ते फक्त तुझ्या भावासाठी. भले समाजाने त्यावेळी तुला वेडं ठरवलं असेल, पण माझ्यासाठी तू कधीच वेडी नव्हती. तो तिच्या गालावरच्या अश्रूंना एका बोटाने पुसत बोलला. Thanks. मी वेड्यांच्या हॉस्पिटलमधून आले हे ऐकून सगळे दूर पळतात. ती थोडं हसण्याचा प्रयत्न करत बोलली. मग तर तेच वेडे आहेत. तो पण हसत बोलला. तिने पुन्हा खायला स्टार्ट केलं. खाता खाता तिने त्याच्याकडे पाहिलं. तो तिलाच बघत होता. थोडासा भात ओठांच्या खाली लागला होता. तो गालात हसला आणि थोडा पुढे सरकला. तसेच दचकून मागे झाली. एक मिनिट, तो बोलला आणि हात पुढे करून त्याच्या ओठांच्या खालचा भाग बोटाने पुसू लागला. ती स्तब्ध झाली. नकळत शरीरावरचे सगळे केस ताठ झाले. रात्रीच्या वेळी अशा सुनसान जागी थंडगार वारा आणि त्यात त्याच्या बोटांचा गरम स्पर्श, तेही तिच्या नाजूक ओठांना. 440 वॉटचा करंट तिच्या शरीरात सळसळला. तो मात्र अजूनही तिचे ओठ साफ करत होता. मधूनच तिच्याकडे पाहिलं. आत्ता तो तिच्या डोळ्यात हरवला.
भीगी भीगी सडकों पे मैं तेरा इंतजार करूँ, धीरे धीरे दिल की ज़मीं को तेरे ही नाम करूँ. मनात काहीतरी होत होतं, पण त्याचा पूर्ण कंट्रोल होता. त्याने तिच्या ओठांना पाहिलं, साफ झाले होते. तेरे करीब जो होने लगा हूँ तो टूटे सारे भरम रे सनम रे सनम रे. तो गालातल्या गालात हसला तसं ती भानावर आली. ती लगेच दचकून मागे झाली. तिच्या गालावर गुलाबी क्रीम पसरलेली होती. ती पाहून तो जास्तच हसला. ती मात्र आत्ता उघडून बसली होती. पोटात त्याच्या पाळीव फुलपाखरांनी अगदी हल्ला केला होता. कोणीतरी उंचावर जोरजोरात फेकत असल्यासारखं वाटत होतं. पोटावर कंट्रोल करत पोटावर हात ठेवला. प्लीज बटरफ्लाय, जावा तुम्ही. त्यांचे पाळलेले आहेत त्यांच्याकडे पण प्लीज. ती मनातच बोलली. जुई, पुढे काय प्लॅन केला आहे? त्याने तिला पुन्हा कम्फर्टेबल करण्यासाठी वेगळा विषय काढला. तिने एक दीर्घ श्वास सोडला. तिला त्याच्याकडून एवढं बोलणं अपेक्षित नव्हतं. आणि खरंच आजपर्यंत तो एवढे जास्त पर्सनल कोणाशीच बोलला नव्हता आणि ऐकून तर कोणाचंही घेतलं नव्हतं. पण तिच्या बाबतीत मात्र सगळं पहिल्यांदा होत होतं. त्याला तिचं बोलणं ऐकत राहावं असं वाटत होतं. की रात्री संपूच नये आणि तिच्या सहवासात असंच आयुष्यभर राहावं असं त्याच्या मनाला वाटत होतं. सगळे पाहिलं तर मला अभिला माझ्यासोबत राहायला आणायचं आहे. त्याला ठीक करायचं आहे. त्याच्या आयुष्यातली 18 वर्ष वाया गेली आहेत. त्यामुळे आत्ता बाहेरच्या जगात त्याला जगण्यासाठी खूप कष्ट पडतील. त्यासाठी मला त्याला इंडिपेंडंट करायचं आहे. ती पुन्हा ताऱ्यांकडे बघत बोलली. Don't worry, तो ठीक होईल. आपण त्याला ठीक करू. तो तिचा हात हातात घेत बोलला आणि तिचं हृदय भरून आलं. कारण आज तिच्यासोबत कोणीतरी होतं. किमान तो शब्दांनी तरी बोलत होता की आपण ठीक करू. त्याचे ते शब्द तिच्या आतपर्यंतच्या दुःखावर जणू हळूवार फुंकर मारत गेले. पटकन त्याच्या मिठीत जाऊन खूप रडावं, मनावरचं ओझं उतरून टाकावं असं तिला वाटत होतं. पण तिने स्वतःला सावरले. तुमचं काय गोल आहे? तिने त्याला विचारलं आणि आत्ता त्याच्या चेहऱ्यावर थोडे गंभीर भाव जाणवले. याच्या आयुष्यात सगळंच तर आहे, मग गोल काय असणार? आपण पण मूर्खासारखे प्रश्न विचारतो.
जुईने मनातच डोक्यावर टपली मारली आणि समोरच्या काळोखात बघू लागली. त्याच्या हातातला हात आता गरम झाला होता, तरी त्याने सोडला नव्हता. दोघंपण हातात हात गुंफून समोर बघत होते. ती तर आज वेगळ्याच विश्वात होती. तिच्या अविनाशच्या विश्वात. तेवढ्यात त्याचा आवाज कानावर पडला. माझ्या आजोबाचं गाव पुण्याच्या आसपास आहे. फार्मिंग हा मेन बिझनेस आहे. तिथे 4-5 गावात मिळून 400 एकर जमीन आहे, जी सध्या ओसाड पडलेली आहे, कारण तिच्यावर केस सुरू आहे. गेली 15 वर्ष माझे आजोबा त्या जमिनीसाठी केस लढत होते. 2 वर्षापूर्वी ते कोमात गेले आणि तेव्हापासून मी तिथेच लढतोय. मला ती केस जिंकायची आहे. अगदी कोणत्याही किमतीवर मला ती जमीन पाहिजे. अविनाश निर्विकारपणे बोलला आणि गोंधळून गेला. कारण अविनाशजवळ कशाचीच कमी नव्हती. सगळं वेल सेटल होतं. पैसा तर मोजता येणार नाही इतका होता. मग गावातल्या जमिनीसाठी इतका हट्टीपणा कशासाठी? आणि ती जमीन कोणाची होती? आणि आत्ता कोणी घेतली होती? तिच्या मनात प्रश्न घर करू लागले. काही स्पेशल आहे का त्या जमिनीमध्ये? जुईने उत्तराची अपेक्षा न ठेवता प्रश्न केला, कारण अविनाश कायम अर्धवट सांगायचा हा तिचा स्वतःचा अनुभव होता. माझ्या आजोबांच्या मित्राची ती जमीन होती. कधी काळी त्यांचं घराणं तिथलं संस्थान होतं. त्यावेळी त्यांनी ती जमीन तिथल्या लोकांना शेतीसाठी दिलेली. पण आजोबांचे मित्र एक्सपायर झाले. आणि मग त्यांच्या चुलत भावाने तिथल्या लोकांना फसवून त्या जमिनीवर हक्क दाखवला. पण आजोबांनी मरताना त्यांच्या मित्राला वचन दिलं होतं की ते तिथल्या लोकांना नक्कीच त्यांचा हक्क देतील. आणि म्हणून आजोबा त्या जमिनीसाठी लढत होते आणि आत्ता त्यांच्यासाठी मी लढतोय. अविनाश सुस्कारा सोडत बोलला. का कोणास ठाऊक, पण जुईला त्याच्या या गोलसाठी अभिमान वाटला. तुझं झालं? त्यावेळी विचारलं. हो. ती रिकामा बॉक्स बंद करत बोलली. जाऊया का? त्याने विचारलं. मनात मात्र त्याला तिथून कुठेच जायची इच्छा नव्हती. पण हळूहळू थंडी वाढत होती आणि थंडीमुळे गुलाबी झालेली हातांची स्किन लगेच कळून येत होती.
हो, ती बोलली. एक मिनिट, तो बोलला आणि कट्ट्यावरून खाली उतरला. तिने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तो काहीच बोलला नाही आणि सरळ खाली झुकला. ती एकदम शॉक झाली. ती काही बोलणार तेवढ्यात तिला तिच्या पायाच्या तळव्याला त्याच्या गरम हातांचा स्पर्श जाणवला आणि पायावर काहीतरी थंडगार वस्तू जाणवली. तिने खाली पाहिलं आणि आता मात्र ती ब्लँक झाली. Totally blank. बाहेरचा वारा, शेजारचा अंधार, वरती चमचमणारे तारे, सगळं जणू गायब झालेलं. कारण अविनाश गुडघ्यावर बसून तिच्या पायात अंकलेट घालत होता. गाडीच्या लाईटमध्ये तिच्या पायात चमचमणारं अंकलेट जबरदस्त सुंदर दिसत होतं. पण जुई स्तब्ध झालेली. ती पूर्ण ब्लँक होऊन विस्फारलेल्या डोळ्यांनी खाली बघत होती. तिला दिसत होतं तो फक्त तिचा पाय आणि तेही त्याच्या हातात, त्यावर तो घालत असलेले सुंदर anklet. A perfect date. Anklet घालून झाल्यावर तो हात झाडत उठला. Let's go now. आणि तिच्यासाठी हात पुढे केला. पण ती तिथे होती कुठे? ती तर कधीच फुलपाखरू बनून आकाशात उडत होती. आज तरी जमिनीवर येणं अशक्य होतं. जुई, त्याने थोडं मोठ्याने हाक मारली. तिने त्याच नशेत त्याच्याकडे पाहिलं. त्याने हात पुढे केला. तिने एखाद्या यंत्राप्रमाणे त्याच्या हातात हात दिला आणि खाली उतरली. अविनाशने दोन्ही बॉक्स गाडीत टाकले आणि मग त्याचा परतीचा प्रवास सुरू झाला. थोड्याच वेळाने जुई थोडा थोडा शुद्धीवर येऊ लागली. थोड्या वेळापूर्वी जे झाले तिच्यासाठी आयुष्यातलं सगळ्यात मोठं सरप्राईज होतं. कारण अविनाश देसाई तिच्या पायात अंकलेट एक घालत होता, तेही गुडघ्यावर बसून. अजूनही त्याच्या हातांचा स्पर्श तिला पायांना जाणवत होता आणि तो आठवून नकळत तिचे डोळे बंद होऊन अंगावर काटा येत होता. अगदी कुठल्यातरी सुंदर स्वप्नात असल्याचा भास होत होता. तिने डोळे उघडून एक दीर्घ श्वास घेऊन सोडला आणि ड्राईव्ह करणाऱ्या अविनाशकडे पाहिलं. तो शांतपणे ड्राईव्ह करत होता. आज त्याची खूप वेगवेगळी रूपे तिने अनुभवली होती. आज तिच्याशी इतकं सगळं बोलणारा अविनाश, तिचे शांतपणे ऐकून घेणारा अविनाश, तिला धीर देणारा आणि थोड्या वेळापूर्वी स्वतःचं स्टेटस खाली करून तिच्या पायात अंकलेट घालणारा अविनाश, सगळंच वेगळं होतं. स्वप्नवत होतं, पण खूप भारी होतं.
किंबहुना तिच्यासाठी तिच्या स्वप्नातला राजकुमार असाच होता. किंबहुना अविनाश त्याच्यापेक्षा कितीतरी बेटर होता. आज तिला तो मिळाल्यासारखे वाटत होतं. आज तिला खूप मोकळं वाटत होतं. आजचा दिवस, स्पेशल डे नाईट ती आयुष्यभर विसरणार नव्हती. तिच्यासाठी हीच रिअल डेट नाईट होती, फक्त भावनिक मिलनाची. आज पहिल्यांदा अविनाश तिच्याशी इतकं काही मनमोकळेपणाने बोलला होता. तिचं इतकं काही ऐकलं होतं. बस, फक्त त्याने एकदा मिठीत घ्यायला हवं होतं असं तिला वाटून गेलं. पण सध्या तरी त्याच्या जॅकेटमध्ये तिला त्याच्या मिठीत असल्याचा आनंद मिळत होता. जुई. सकाळी जुई थोडं उशिराच उठली. तिने रूममध्ये पाहिलं, अविनाश नव्हता. ऑफिसला गेला असावा. कारण आजकाल ऑफिसमध्ये वर्कलोड भरपूर होता हे तिला पण माहिती होतं. तिच्यावर मात्र रात्रीची अविनाशची नशा अजूनही उतरली नव्हती. तिला सगळं स्वप्न पडल्यासारखं वाटत होतं. उठल्या उठल्यासुद्धा तिला त्याचा चेहरा दिसत होता. तिने पटकन उठून स्वतःचा पाय पाहिला. अजूनही ते अंकलेट तिच्या पायात होतं. ते खाली झोपलं स्वतः. शीट, वेडीच आहे मी. माझ्याच पायाला किस करते. जुई हसत बडबडली आणि वॉशरूममध्ये गेली. शॉवर घेताना तिला कालची रात्र आठवत होती. पण मनात राहून राहून अविनाशने प्रपोज केलं नाही ही गोष्ट येत नव्हती. त्याने तिला गर्लफ्रेंड होशील का म्हणून विचारलं होतं. पण लव, लग्न या कुठल्या गोष्टीचा उल्लेख नव्हता. तिने मला काहीतरी ठरवलं आणि केस पुसत बाहेर आली. मग तिने तिची डायरी घेतली आणि लिहायला स्टार्ट केलं. डिअर अविनाश सर, कालची रात्र माझ्या लाईफमध्ये सगळ्यात सुंदर रात्र होती. काल तुम्ही तुमच्या भावना एक्सप्रेस केल्या, पण मला माझ्या भावना सांगता आल्या नाहीत आणि तुमच्यासमोर खरंच सांगायची हिंमत पण होत नव्हती, म्हणून हे लेटर लिहिते. Avinash sir, actually I love you. I really love you so much आणि मला तुमच्याशी लग्न करायचं आहे. मला माझं पूर्ण लाईफ तुमच्यासोबत काढायचं आहे, अगदी म्हातारपणीसुद्धा. तुमच्यासोबत काल गेलेलं तिथंच हातात हात घालून बसायचं आहे. अशीच डेट नाईट प्रत्येक वर्षी साजरी करायची आहे. काल तुम्ही तुमच्या बोलण्यातून आणि स्पर्शातून मला तुमच्या प्रेमाची जाणीव करून दिली, तरी आज मला तुमच्या तोंडून ते शब्द ऐकायचे आहेत.
तुम्ही पुन्हा एकदा प्रपोज कराल का? Will you marry me? तुमच्या उत्तराच्या अपेक्षेत तुमचीच गोंधळलेली जुई. जुईने लेटर लिहून पेन बाजूला ठेवला आणि एक दीर्घ श्वास घेतला. ती पुन्हा एकदा लेटर वाचू लागली. तिचं हृदय धडधड करत होतं. कानशील तापली होती. हात पण थरथर कापत होते. हे लेटर त्याला द्यावं की नाही? आणि दिले तर काय होईल? या कल्पनेनेच तिला आजारी पडल्यासारखं वाटत होतं. उगीच नर्वस फील होत होतं. तिने शेवटी डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःच ठाम निर्णय घेतला. मग तिने ते लेटर पर्समध्ये ठेवलं आणि ऑफिससाठी बाहेर पडली. आतमध्ये येताच जुईने तिचं डेस्क गाठला. आता अविनाशला कोणती फाईल द्यायची आहे ते बघू लागली. त्याच्यासारखंच आपण पण त्याला फाईलमधून हे लेटर द्यायचं हे तिचं ठरलं होतं. फाईल घेतली आणि त्यात लेटर ठेवलं. सोबत तिने पर्समधून एक छोटंसं गिफ्ट बॉक्स पण काढलं. तिने कधीपासून त्याच्या बर्थडेसाठी घेतलं होतं, पण त्याला द्यायची कधीच जमलं नव्हतं. आता तिला ते द्यायचं होतं. तिची छातीची धडधड वाढू लागली. कपाळावर घाम जमू लागला. तिने गडबडीत टिश्यू पेपरने घाम पुसला आणि त्याच्या केबिनच्या बाहेर जाऊन उभी राहिली. May I come in, sir? तिने दरवाजा उघडून त्याला विचारलं. तो फाईलमध्ये डोकं घालून बसला होता. Come in, तो त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये बोलला. मान वर न करता ती त्याच्यासमोर जाऊन बसली. उभी राहिली. आता फायबरची पकड घट्ट झाली आणि गिफ्ट बॉक्स पण नकळत पाठीमागे लपवलं गेलं. Say fast, तो तिच्याकडे बघत बोलला. तिने तर त्या हाताने फाईल त्याच्यासमोर ठेवली. What happened? Are you okay? त्याने पुढे झुकून विचारलं. हो, ते तुमच्यासाठी. ती ओठांवरून जीभ फिरवत बोलत होती. बोलताना एक अवघडलेपण जाणवत होतं. काय? त्याने विचारलं. तिने हळूच पाठीमागचा हात पुढे केला आणि ते गिफ्ट त्याच्यासमोर ठेवलं. ते तुमच्या बर्थडेसाठी गिफ्ट घेतलं होतं, पण द्यायची हिंमत झाली नाही म्हणून ती एका दमात बोलली. आता तिला तिचे हार्टबीटसुद्धा ऐकू येत होते. इतकी जास्त टेन्स होती. तो मात्र गालात हसला, पुढे सरकला आणि त्याने ती गिफ्ट बॉक्स हातात घेतलं. त्याने त्या बॉक्सला चारही बाजूनी पाहिलं आणि मग ओपन करायला स्टार्ट केलं.
जुईने आता डोळे गच्च मिटून घेतले. कारण एवढं छोटं आणि सिंपल गिफ्ट पाहून हा सनकी भडकू नये म्हणजे झालं, एवढीच प्रार्थना ती करत होती. It's very beautiful. त्याचा आवाज आला तसं तिने डोळे उघडून समोर पाहिलं तर तो त्याच्या कारच्या कीला तिने दिलेलं छोटंसं हार्ट शेप कीचेन लावत होता. तिला आनंद झाला आणि थोडा शॉक पण बसला. तुम्हाला आवडलं? तिने विचारलं. Yes, I love it, तो हसत बोलला. तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली आणि साने आतमध्ये येऊ का म्हणून विचारू लागले. कम. अविनाशच्या कपाळावर किंचित आट्या पडल्या. सर, ते अकाउंट डिपार्टमेंटसोबत मीटिंग साठी बोलतच होती की त्याचवेळी अविनाशचा फोन वाजला. त्याने स्क्रीन पाहिली. इन्स्पेक्टरचं नाव होतं. त्याने पटकन फोन रिसीव्ह केला. हॅलो अविनाश, पलीकडून काहीतरी बोलणं झालं. Okay, I am coming. अविनाशच्या चेहऱ्यावर मिश्र एक्सप्रेशन उमटले होते. त्याने फोन ठेवला आणि एकदा जुईकडे पाहिलं. आत्ता तिची नजर फाईलकडे होती. मी नंतर फाईल बघेन, तो जुईला बोलला आणि जुईचा चेहरा पडला. साने, माझ्या सगळ्या मीटिंग आणि बाकी सगळी कामं हँडल करा. मला जायला हवं, अविनाश कारची चावी घेत बोलला आणि आत्ता मात्र कोणाकडेच न बघता बाहेर पडला. जुईने एक सुस्कारा सोडला आणि ती बाहेर फाईल उचलणार तेवढ्यात, राहू दे ती फाईल. सर येतील संध्याकाळपर्यंत, तेव्हा चेक करतील. तुम्ही तुमच्या डेस्कवर जा, साने बोलले. जुईने एकदा फाईलकडे पाहिलं. तिच्या मनात एक अनामिक हरहर दाटून आली. ती चिठ्ठी त्यातून काढून टाकावी असं वाटलं. पण मॅडम, मला केबिन लॉक करायचे आहे, सो प्लीज. साने आवाज आला तसंच ते तिथून बाहेर पडले. भेटूया पुढील भागात. धन्यवाद. काही चुकलं असेल तर माफ करा, आवाज थोडासा खराब असल्यामुळे.